नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विषयावरती आपण चर्चा करत असताना रोज नवीन घडामोडी आपल्याला महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पाहायला मिळतात. काल रायगड त्या रायगडावरती अमित शहा, छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले, मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यासारखे मान्यवर संपूर्ण जगाचा वारसा असणारं, म्हणजे आज अमित शहांच्या तोंडूनची वाक्य आली की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित न ठेवता पूर्ण जगासाठी ते उपलब्ध असावेत. निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराज यांचं आपण चारित्र्य जर पाहिलं तर निश्चितपणे ते जगासाठी भूषणावह आहेत, हे जगानं मान्य केलेलं आहे, ते आपण सांगण्याची गरज नाही, आपण तेवढे मोठे पण नाही आहे. वस्तुस्थिती अशी आहे की तो काळच जो होता त्या काळामध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व, चारित्र्यसंपन्न व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला लाभलं, हे आपलं भाग्य आहे. आजच्या काळामध्ये आपण जर संवैधानिक लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी जो निकष आपण छत्रपती शिवाजी महाराजांना चारित्र्याचा लावत होतो तोच निकष आपण जर आजच्या आपण लोकप्रतिनिधींना लावायला गेलो तर निश्चितपणे ती जी पात्रतेचे निकष आहेत ते निश्चितपणे बदलावे लागतात. आणि याच आज संवैधानिक लोकशाहीमध्ये आपण जर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निकष जर लावायला गेलो तर निश्चितपणे तुलनात्मकदृष्ट्या जी चारित्र्याची पातळी आहे ती घसरलेली आपल्याला दिसते. आणि ह्यावरती एक दुसरं भाष्य करताना आपण जर बच्चू कडू यांनी एक विधान केलेलं आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज चर्चेत आहे. सुजित विखे पाटील यांच्यावरती त्यांनी एक टार्गेट केलं त्यांना आणि ते मतांचे मतांची भीक मागण्याकरता तिकडे फिरतात अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य. म्हणजे काय तर मताची मतांचे भिकारी की जनतेचे खरे सेवक, मला वाटतं हा विषय आजचा महत्त्वाचा आहे. आणि मतांचे भिकारी म्हणजे नेमकं काय, तर ही डेफिनेशन आपण किंवा ह्याचं विश्लेषण करायला बसलो तर खूप वेळ जाईल, परंतु आपण एक मत संवैधानिक लोकशाही दृष्टिकोनातून हे विधान कितपत महत्त्वाचं आहे याकडे आपण लक्ष देऊया. मतांचे भिकारी हे विधान महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या वादाच्या केंद्रस्थानी काय? माजी आमदार बच्चू कडू यांनी हे विधान करून एका नव्या राजकीय सुरू चर्चेला सुरुवात का केलेली आहे? ते जरी स्पष्ट कोणाचं नाव घेत नसले आणि त्यांनी नंतर नावही घेतलेलं आहे, ऑलरेडी विखे पाटलांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे.
आणि त्यांचा इशाराही रोखठोक आहे की एखाद्या प्रस्थापित नेत्याच्या मुलाला मतांची भीक मागण्याकरता जनतेच्या दारी यावं लागतं. आपण जरी सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आल्या असाल तरीसुद्धा मतांचा जोगवा मागण्याकरता निश्चितपणे आपल्याला जनतेच्या दारी यावंच लागतं. हा मला वाटतं त्याच्या पाठीमागचा रोख आहे. नेत्यांच्या वारसा वारसदाराबद्दल म्हणजे सुजय विखे सुजय विखे पाटील हे राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव आहेत. बाळासाहेब विखे पाटील जे सहकार महर्षी आहेत त्यांचे नातू आहेत. म्हणजे एवढे त्यांचा राजकीय वारसा असताना सुद्धा त्यांना एक मतांचा भिकारी म्हणून संबोधणं कितपत योग्य आहे आणि त्यांची मत मागण्याची पद्धत काय आहे याबद्दल अलीकडच्या काळामध्ये अनेक नेत्यांच्या बाबतीत म्हणजे प्रस्थापित विरोधात विस्थापित मराठा आणि दुसरीकडे आपण बघतो की ओबीसी एस सी हे विधान एवढं चर्चेत येण्यापाठीमागं बच्चू कडूंचा हेतू कोणता होता हे हाही विषय चर्चेचा ठरत आहे. भावनिक साद घालून की जनतेच्या हुशारीचा अपमान, म्हणजे ही नेमकी भावनिक साद आहे का की जनतेच्या हुशारीचा अपमान आहे? मला वाटतं ह्याचं विश्लेषण सुद्धा होणं गरजेचं आहे. प्रत्येक निवडणुकीत आपण बघत असतो की माझं तुमच्यावर प्रेम आहे असं नेत्यांच्याकडून बोललं जातं. तुम्ही मला निवडलं तर मी तुमचा होतो आणि नाही निवडलं तर कोणाचा होतो हे तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे हे एक भावनिक आव्हान प्रत्येक नेता आपल्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी करत असतो आणि ते का करू नये, कारण त्याला निवडून यायचंच असतं. आता ही शेवटची संधी आहे, म्हणजे एक एक प्रकारची जी भावनिक भाषणं असतात ह्याच्यामध्ये अशी वाक्य वापरली जातात, पण या घोषणा मा मागे कामगिरी, त्यांची जी कामगिरी आहे, त्यांचं मूल्यधर्म म्हणतो आपण, आणि वास्तवात उतरलेली योजना नसतेच मुळात. मत मागणं नाही, पण ते जर फक्त भावनिक फसवणूक बनत असेल तर ते लोकशाहीचा अपमान ठरतं. निश्चितपणे लोकशाहीचा अपमान हा अनेकाकडनं होत असतो आणि ते सुद्धा जनता डोळे झाकून बघत असते, म्हणजे डोळ्याआड करत असते निश्चितपणे. ह्या निमित्तानं अजून एक वाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता अलीकडच्या काळामध्ये मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील जे आहेत हे एक नेतृत्व उदयास येताना आपण बघितलं. ते राजकीय नेतृत्व सामाजिक नेतृत्व आहे, पण ते आपल्या कर्तबगारीनं पुढे येणारं नेतृत्व हे आपण बघू शकतो. मग प्रस्थापित विरोध मराठा, प्रस्थापित मराठा विरोधात विस्थापित मराठा असा जर आपण चेहरा बघायला गेलो तर ज्याची कर्तबगारी नाही आहे परंतु जो राजकीय वारसदार आहे, जन्मानं राजकीय घराण्यात जन्माला आलेला आहे, त्याला सहजासहजी एखादी आमदारकी खासदारकी सहज प्राप्त होते. मग पण जो कर्तव्यदक्ष आहे, ज्याच्याकडे कर्तबगारी आहे, ज्याच्याकडे पात्रता आहे, त्याला जनता का निवडून देत नाही? मग ह्यावरनं कर्तबगारी विरुद्ध वारसा हक्क हा एक आपला वाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतो. आता बच्चू कडू यांच्या वक्तव्यातून एक महत्त्वाचा मुद्दा पुढे येतो. आता हा मुद्दा कोणता आहे, तर कर्तबगारी दाखवून मत मिळवणं की फक्त घराण्याच्या नावावर सत्तेत येणं. आता हा विषय आज बच्चू कडू जर बघितलं तर सर्वसामान्यांचं नेतृत्व आपण बघतो तिकडे, आणि सुजय विखे पाटील जर बघितलं तर त्यांना खूप मोठा राजकीय वारसा आहे, पार्श्वभूमी आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही कर्तबगारी दाखवून मत मिळवायचं की घराण्याच्या नावावरती सत्तेत यायचं, हा एक वाद आपल्याला ह्या संघर्षातून पुढे येताना दिसतो. आता राधाकृष्ण विखे पाटील यासारखे अनुभवी नेते आजही निवडणुकीच्या तोंडावरती आपल्या वारसदारांना पुढे करत आहेत. आता फक्त राधाकृष्ण विखे पाटीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रस्तापा प्रस्थापित मराठ्यांचं नेक्स्ट जनरेशन म्हणजे चौथं पाचवं मॉडेल कंपनीचं मार्केटमध्ये आता ते लॉन्च करायला बसलेले आहेत. ते कितपर्यंत चालतं, कितपर्यंत ते कुठपर्यंत ते जातं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे. परंतु एक लॉबी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजातली जी प्रस्थापित लॉबी आहे त्यांच्या नेक्स्ट जनरेशन ह्या म्हणजे लॉन्चिंग म्हणतो आपण ते झालेलं आहे ऑलरेडी. राजकारणामध्ये त्यांच्या नवीन पिढ्या उतरायला लागलेल्या आहेत, त्यांचं लॉन्चिंग चालू आहे आणि ते लॉन्चिंग कसं करायचं ह्यासाठी लॉबिंग पण चालू आहे. आता ह्या बाबतीत बच्चू कडू एकमेव पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते अपवाद काय आहेत आणि अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी निराशेपोटी केलेलं आहे का जाणीवपूर्वक केलेलं आहे हेही तपासणं गरजेचं आहे. आता असा प्रश्न निर्माण निर्माण झालेला आहे की वारसदारांनी जनतेच्या हितासाठी काय काम केलंय? ज्यांच्याकडे राजकीय वारसा आहे, ज्यांच्याकडे खूप मोठं राजकीय पाठबळ असतं, आर्थिक सत्ता असतात, खूप मोठं पदं असतात, असे लोक काय काम करतात हा एक प्रश्नचिन्ह जे आहे सर्वसामान्यांच्या मनामध्ये कायम असतं. त्यांचं नातं जे आहे जनतेशी कार्यकर्तृत्वातून निर्माण झालंय की केवळ आडनावाच्या जोरावरती. आता एकंदरीत आपण बघतो महाराष्ट्रामधले शंभरच्या वरचे जे आमदार आहेत ते आडनावाच्या जोरावरती निवडून जातात का कार्यकर्तृत्वाच्या जोरावरती निवडून जातात, हा एक प्रश्न उपस्थित ह्या चर्चेच्या माध्यमातून होतोय. विस्थापित मराठा विरोधात प्रस्थापित घराणेशाही. आजही महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा संघर्ष केवळ आरक्षणापुरता मर्यादित नाहीये, तो राजकीय विस्थापनाच्या विरोधात उभा राहिलेला असंतोष आहे हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. प्रस्थापितांनी अनेक वर्ष सत्ता उपभोगली, पण शिक्षण, रोजगार, आत्महत्याग्रस्त शेतकरी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिप्रेझेंटेशन या बाबतीत या समाजाला काय मिळालं? म्हणजे रिप्रेझेंटेशन म्हणून त्यांनी मराठा समाजाचं फक्त उपयोग उपयोग करून घेतला, आम्ही मराठा समाजाचे आहोत म्हणून, परंतु समाजासाठी त्यांनी नेमकं काय केलं हा एक महत्त्वाचा विषय आहे. आता बच्चू कडूंचं जे विधान आहे फक्त टीका आहे का, का एक आरसा दाखवलाय त्यांनी? निश्चितपणे हा एक टीका नसून तो आरसाच दिसतोय. त्यामध्ये महाराष्ट्रातील मतदारांनी स्वतःचा चेहरा पाहावा लागणार आहे. आपण कोण आहोत हे स्पष्टपणे त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे अधोरेखित करावं लागणार आहे. मतदारांची नवी भूमिका जी आहे ती काय असली पाहिजे? आता यातून जर बोध घेतला समजा विस्थापित मराठ्यांनी, तर नेमकी काय भूमिका असली पाहिजे? तर पहिली गोष्ट, जागरूक, चौकस, स्वाभिमानी मत मागणाऱ्या नेत्याचा भूतकाळ तपासा. आता हे तपासायचं काम आपलं कामधंदा पोटा पाण्याचा प्रश्न सोडून तपासायचं काम आपलं आहे का? तर निश्चितपणे आपलंच आहे. आपण मतदान करतो, आपल्याला ते कर्तव्य जे आहे ते जबाबदारीने पार पाडावं लागतं आणि त्याने काय दिलंय नेमकं हे तपासावं लागणार आहे. घोषणेमध्ये किती वास्तव आहे? अनेकदा बघतो आपण निवडणुकीच्या काळामध्ये नुसत्या घोषणा केल्या जातात आणि पुढची पाच वर्ष फक्त टाइमपास केला जातो, स्वतःची घरं भरली जातात. आणि हा अनुभव आहे अनेक पिढ्यानपिढ्यांचा, मराठा समाजाचा तर खूप मोठा अनुभव आहे. कोणते नेते पाच वर्षात मतदारसंघात दिसले, काम केले, हे महत्त्वाचं आहे. कोण फक्त निवडणुकीआधी भावनिक हत्यारं घेऊन तुमच्यासमोर येतो. निश्चितपणे मतदारांना भावनिक करूनच त्यांचं मतदान हे घेतलं जातं, हे आपण दर निवडणुकीला बघू शकतो. मतदारांनी आता ठरवायचं आहे, आपण मतांचे भिकारी घडवायचे की जनतेचे सेवक निवडायचे. मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला हे निश्चितपणे भूमिका जी आहे आपली ती ठरवावं लागणार आहे की आपण मतांचे भिकारी घडवायचे आहेत का जनतेचे एक सेवक निवडायचे आहेत. बच्चू कडूंचं विधान वादग्रस्त असलं तरी ते एक चपराक आहे. सत्तेच्या हव्यासापोटी लोकांची फसवणूक करणाऱ्या सगळ्या पक्षांना लोकशाही टिकवायची असेल तर मतदारांनी देखील भावनिक आव्हानापेक्षा कर्तबगारीची निवड करावी लागेल. निश्चितपणे कर्तबगारीला प्राधान्य द्यावे लागेल. जनतेचा विश्वास गमावणारे सत्तेदार सत्तेवर असू शकतात, पण त्यांची खरी ताकद लवकरच उघड होणार आहे. कारण आता मतदारही विचार करत आहे. मतदार हाच खरा लोकशाहीचा पाया आहे आणि ज्याने जर मतदाराने पूर्ण जबाबदारीने विचार करून जर पावले उचलली तर मला वाटतं या देशाचं चित्र बदलायला अवघड नाही. जे अमित शहांनी काल सांगितलं की जागतिक वारसा छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या भूमीत जन्मले, परंतु याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्मलेला मतदारसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा पाईक आहे हे दाखवून देण्याची वेळ निश्चितपणे आपल्या हातात आहे. विचार बदला, नेतृत्व बदला, मगच व्यवस्था बदलेल. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगायचं ते शेवटला सांगतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं लगेच करा, लाईक करा आणि शेअर करा.